या कार्यालयाची ओळख मी म्हणालो तसं इथल्या सोयी सुविधांमुळे नसेल तर लोकांचा प्रश्न आणि लोकांच्या समस्या सोडवण्याचं केंद्र म्हणून असणार आहे. हे कार्यालय आमच्या मंदिरापेक्षाही कमी नाही. हे कार्यालय मित्रांनो सत्तेसाठी नाही तर जनसेवेसाठी आहे. सगळे कार्यालय उभं राहताना आपल्यातला प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक पदाधिकारी यांनी आपापल्या परीने समर्पण दिलंय. पण याच सगळ्या समर्पणाचा हिशोब ठेवत ज्यांनी हे कार्यालय, हे दिमाखदार वास्तू आपण उभी केली, आभार मानतो.